सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
काही दिवसांपूर्वी nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात असलेल्या डोंगराळे गावात एका तीन वर्षीय बालिकेवर निरा नराधमाने लैंगिक अत्याचार करत तिची निर्घृण हत्या केली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता आणि सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत होता. याच पार्श्वभूमीवर आज धुळ्यात अन्याय अत्याचार विरुद्ध लढा या सामाजिक संघटनेच्या वतीने बालिकेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करीत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केले. डोंगराळे येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सदर आरोपीला ताब्यात घेतलं असून या संदर्भात तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात सदरचा खटला चालवून या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि महाराष्ट्रात घडलेल्या इतर घटनांच्या पार्श्वभूमीवर देखील तात्काळ राज्य शासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी करीत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात अन्याय अत्याचार विरुद्ध लढा या सामाजिक संघटनेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
येथील जी घटना झाली आहे, तीन साडेतीन वर्षाची चिमुकलीचा बलात्कार करून तिची निर्दयपणाने हत्या करण्यात आली आहे, तरी त्या नराधमाला फाशी व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि हेच आम्ही मागणी करतोय आणि मॅडमला आज निवेदन देतोय. पुढं कोण बोलतोय?
मोठ्याने थोडा.
nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुका मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील साडेतीन वर्षीय चिमुकली यज्ञा हिच्यावर नराधमाने बलात्कार करून दगडांनी ठेचून तिची हत्या करण्यात आली. तरी आम्ही सर्व महिला व पुरुष या घटनेचा निषेध करतो आणि आरोपीला कठोर कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आज निवेदन दे देण्यासाठी उपस्थित झालो आहे. तरी अशी आमची मागणी आहे, शासनाने लवकरात लवकर फास्ट कार्डवर हे प्रकरण चालावे अशी विनंती आहे.